नमस्कार. आज आपण बोलणार आहोत अम, एका अगदी परिचयाच्या पेयाबद्दल, चहा.
चहा, बरोबर.
पण थांबा हं, नेहमीसारखी त्याची स्तुती नाही करायची आपल्याला.
नाही, आज जरा वेगळा अँगल आहे.
हो, कारण आपल्याला जी काही माहिती मिळाली आहे ना, त्यात चहा प्यायल्यानं आरोग्यावर काही नकारात्मक परिणाम होऊ शकतात असं म्हटलंय.
हम्म.
तर या माहितीत नेमकं काय आहे, काय महत्वाचं आहे, हे जरा खोलात जाऊन बघूया. चला तर मग.
हो, नक्कीच. ही जी माहिती आहे ती चहाच्या दुसऱ्या बाजूवर म्हणजे संभाव्य तोट्यांवर जास्त भर देते.
बरोबर.
तर आपला उद्देश हाच राहील की या माहितीत जे मुद्दे मांडले आहेत, ॲसिडिटी, झोपेवर परिणाम किंवा अजून काही गोष्टी, त्यावर आपण लक्ष देऊया.
हो.
चहा किती लोकप्रिय आहे हे तर आपल्याला माहीत आहेच, पण तरीही या माहितीच्या आधारावर काही आरोग्य चिंता आहेत का हे समजून घेणं महत्वाचं आहे.
अगदी. मग सुरुवात करूया एका अगदी सामान्य त्रासापासून. अनेकांना होतो हा त्रास. या माहितीत म्हटलंय की चहामध्ये ॲसिड असतं म्हणे.
हम्म.
आणि त्यामुळे ॲसिडिटी आणि छातीत जळजळ होते. सकाळी रिकाम्या पोटी चहा घेतला की हमखास होतं काही जणांना. काय अजून काय म्हणता याबद्दल?
हो, हा ॲसिडिटीचा मुद्दा महत्वाचा आहे. चहाची जी आम्लधर्मी प्रवृत्ती आहे ना, ती पोटातलं ॲसिड वाढवू शकते आणि मग जळजळ होते.
हम्म.
आणि यालाच जोडून दुसरा परिणाम येतो तो म्हणजे झोपेवरचा.
अच्छा.
माहितीत असं स्पष्ट म्हटलंय की चहामध्ये कॅफेन असतं ना, ते मेंदूला जागं ठेवतं आणि त्यामुळे मग झोपायला त्रास होतो किंवा अगदी म्हणजे झोपच लागत नाही, निद्रानाश ज्याला म्हणतात.
हम्म. हो. आणि गंमत म्हणजे अनेकांना वाटतं फक्त कॉफीतच कॅफीन असतं. पण म्हणजे या नोंदीनुसार चहातील कॅफेनसुद्धा पुरेसं आहे झोप उडवायला, बरोबर?
हो, अगदी.
हे किती चहा प्यायला होतं असं काही अंदाज दिलाय का माहितीत?
हे बघा, प्रमाण व्यक्तीनुसार बदलतं, पण स्रोत सांगतात की अम, जे लोक खूप चहा पितात ना दिवसातून,
किंवा अगदी संध्याकाळी उशिरा पितात?
हो, त्यांच्यात हा त्रास जास्त दिसतो. आणि मुद्दा फक्त झोपेपुरता नाहीये.
अजून काय?
माहितीत पुढे असंही म्हटलंय की चहा जास्त प्यायला तर पचनाचे त्रासही होऊ शकतात.
म्हणजे पोटदुखी, अपचन आणि कधीकधी मळमळ वगैरे? असं का होतं याबद्दल काही?
हो, हे त्रास होऊ शकतात. म्हणजे बघा, चहामध्ये टॅनिन नावाचे घटक असतात.
हम्म.
ते कधीकधी पचनक्रियेत थोडा अडथळा आणू शकतात किंवा आतड्यांना त्रास देऊ शकतात, असं या माहितीतून दिसतंय.
अच्छा.
आणि इतकंच नाही, एक अनपेक्षित परिणाम म्हणजे बद्धकोष्ठता.
काय सांगताय? चहा पिऊन बद्धकोष्ठता? हे कसं शक्य आहे? चहा तर द्रवपदार्थ आहे.
हो ना, आपल्यालाही तेच वाटतं, पण यात एक मुद्दा असा मांडलाय की जास्त चहामुळे शरीरातलं पाणी कमी होऊ शकतं, म्हणजे डिहायड्रेशन.
ओ.
आणि त्यामुळे बद्धकोष्ठतेचा त्रास होऊ शकतो.
हे खरंच अनपेक्षित आहे. पण म्हणजे या माहितीत फक्त असे किरकोळ त्रास सांगितलेत का, की काही गंभीर धोके पण सांगितलेत?
हम्म, इथे थोडं गंभीर व्हायला जागा आहे. म्हणजे अ, मिळालेल्या माहितीत काही अभ्यासांचा संदर्भ दिलाय.
हम्म.
आणि त्यानुसार खूप जास्त प्रमाणात जर चहा प्यायला गेला तर त्याचा संबंध हृदयविकारांच्या वाढत्या धोक्याशी असू शकतो.
अरे बापरे!
पण इथे हे स्पष्ट करणं महत्वाचं आहे की हा निष्कर्ष काही अभ्यासांवर आधारित आहे आणि अतिसेवनामुळेच हा धोका संभवतो असं म्हटलंय. म्हणजे थेट कारण आहे असं नाही, पण एक शक्यता वर्तवली आहे.
हम्म, ही खरंच विचार करायला लावणारी गोष्ट आहे. आणि म्हणजे काही विशिष्ट गटांसाठी, म्हणजे लोकांसाठी काही इशारा आहे का?
हो, नक्कीच. गर्भवती महिला आणि स्तनपान करणाऱ्या माता, त्यांच्यासाठी जास्त चहा पिणं हानिकारक ठरू शकतं, असा स्पष्ट इशारा या स्रोतांमध्ये दिलेला आहे.
अच्छा. हां. असं का?
याचं कारण कदाचित असं असू शकतं की कॅफिन गर्भापर्यंत पोहोचू शकतं किंवा आईच्या दुधातून बाळापर्यंत जाऊ शकतं आणि मग बाळाच्या आरोग्यावर परिणाम होऊ शकतो.
अच्छा, म्हणजे गर्भवती आणि स्तनपान करणाऱ्या महिलांनी जास्त काळजी घ्यायला हवी.
हो, अगदी.
तर मग या सगळ्या माहितीचा आपण सारांश कसा काढू शकतो? नेमके कोणते धोके लक्षात ठेवायला हवेत या माहितीनुसार?
बरं. तर ह्या मिळालेल्या माहितीनुसार चहाचं अतिसेवन किंवा काही विशिष्ट परिस्थितीत सेवन केल्यास काही गोष्टी होऊ शकतात. एक म्हणजे ॲसिडिटी आणि छातीत जळजळ.
हं.
दुसरं, कॅफिनमुळे झोपेवर परिणाम म्हणजे निद्रानाश.
बरोबर.
तिसरं, पोटाचे त्रास, पोटदुखी, अपचन, मळमळ.
हो.
चौथं, डिहायड्रेशनमुळे बद्धकोष्ठता.
हे अनपेक्षित होतं.
हो. आणि पाचवं, काही अभ्यासानुसार अतिसेवनामुळे हृदयविकाराचा संभाव्य वाढता धोका आणि अर्थातच गर्भवती आणि स्तनपान करणाऱ्या महिलांसाठी विशेष काळजी घेण्याचा सल्ला.
ठीक आहे, म्हणजे चहा पूर्णपणे बंद करा असं नाही, पण या स्रोतांच्या आधारे अतिसेवनाचे धोके आहेत हे नक्की.
अगदी बरोबर. तर आज आपण या मिळालेल्या माहितीच्या आधारावर चहाशी जोडल्या गेलेल्या काही संभाव्य आरोग्य समस्या पाहिल्या. ॲसिडिटी, झोपेचा त्रास, पोटाचे विकार, बद्धकोष्ठता, हृदयविकाराचा संभाव्य धोका आणि विशिष्ट गटांसाठी असलेले धोके. हे मुद्दे या विशिष्ट स्रोतांमध्ये महत्वाचे मानले आहेत.
ही सगळी माहिती ऐकल्यावर खरंच एक प्रश्न पडतो मनात, आपण रोज जो चहाचा कप घेतो त्याकडे बघण्याचा आपला दृष्टिकोन बदलायला हवा का? म्हणजे या स्रोतांमध्ये जे सांगितलं आहे ते लक्षात घेऊन आपल्या आरोग्याला आणि आपल्या सवयींना जपून चहाचा आनंद कसा घ्यायचा यावर प्रत्येकाने विचार करायला हवा, नाही का?